हॅलो,
साहेब जय महाराष्ट्र.
बोला.
अ, साहेब ते ताराचंदबद्दल जो जो विषय आहे ना, त्यामध्ये साडेआठशे तीस वर्ष झाली युनियन आहे आपली इथं.
हं.
तर तीस वर्ष जुनी जी युनियन आहे राष्ट्रवादी.
तुम्ही आता आहात कुठे? राजगडला या ना.
नाही, मी ना मी बाहेर आहे कर्जतला. तिथून मला पोचताना मी पोचू शकत नाही, दोन अडीच तीन वाजेपर्यंत येऊ शकतो. तर ते सांगण्यासाठी मग हा कर्जतच्या पुढे आहे म्हणजे मी त्या आतमध्ये गावामध्ये.
कर्जतवर ना?
तिथून यायला मला घरी यायला लागेल आणि घरून चेंज करून मग मुंबईला यायला लागेल. कारण मुंबईला यायला म्हटलं तर दोन अडीच तास लागतात सर इथून. आणि आता बरोबर बाराला हा, मी दोन वाजेपर्यंत येतो.
हां, मग या दोन अडीच तासानंतर या.
फक्त थोडं शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो सर. तीस वर्ष जुनी तर
आत्ता दहा वाजले, दोन अडीच तासात पोचा. दोन वाजेपर्यंत काय येतो?
दोन
वहिनींनी सांगितलेला विषय हा, उगाच तुम्ही वेळ नका काढू याच्यात.
न, विषय तरी ऐकून घ्या माझा सर तुम्ही.
विषय मी ऐकला, मला मनोज सर बोलले,
की सर तीस वर्ष ती ती राष्ट्रवादी आणि काँग्रेसची युनियन आपल्याकडे आलेली आहे.
मला विषय कळला आहे. तुम्ही आता दोन साडेबारापर्यंत पोचा राजगडला.
सर साडेबाराला ते लेबर कमिशनरकडे मिटिंग लागली आहे सर त्याच विषयाची.
हा, मग ती आज कॅन्सल करा, पुढची तारीख घ्या.
नाही करता येत सर तसं लेबर कमिशनरकडे मिटिंग कॅन्सल सर करता.
आत्ता मला घरनं सांगितलंय हा विषय, आत्ता पुढची तारीख घ्या आणि आता आत्ता राजगडला पोचा तुम्ही.
सर मी तर पहिली मिटिंग कर करेन, नंतर तुमच्याकडे राजगडला पोहोचेन सर. कारण ती अ,
आणि ह्याच्यानंतर मग राजीनामा घेऊन जा. तुम्हाला एक सांगितलेलं कळत नसेल ना.
ठीक आहे सर, राजीनामा पाठवून देतो सर.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
घेऊन द्या राजीनामा घ्या सर.